और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या चिखलोली न्यायालयाचं आज उद्घाटन झालं. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते कोनशिला अनावरण आणि फीत कापून न्यायालयाचं उद्घाटन पार पडलं. या प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. अंबरनाथच्या चिखलोली परिसरात मैत्रीकट्टा हॉटेलच्या मागे न्यायालयाची भव्य इमारत उभारण्यात आली आहे. या न्यायालयामुळे उल्हासनगरच्या न्यायालयावरील भार कमी होणार असून नागरिकांचा वेळ आणि पैसा यांचीही बचत होणार आहे. हे न्यायालय उभारण्यासाठी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मोठा पाठपुरावा केला होता. आज मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते न्यायालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीराम मोडक, न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे, न्यायमूर्ती अद्वैत सेठना, ठाणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल हे देखील या प्रसंगी मंचावर उपस्थित होते. तर ठाण्याचे जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यासह लोकप्रतिनिधी, राजकीय नेते आणि वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.